नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या MPSC Exam Mantraच्या प्लॅटफॉर्मवर. खरं तर बरंच लेट झालंय आणि पर्टिक्युलरली काही विद्यार्थी मित्र जे YouTubeला कमेंट करत होते सारखे, पहिले तर मी त्यांची जाहीर माफी मागतो की खरंच लेट झालंय. आणि पण हा निश्चित काही जण खूप या व्हिडिओच्या आतुरतेने वाट बघत होते, त्यामुळं लेट का होईना पण मी हा व्हिडिओ बनवण्याचा निर्णय घेतलाच होता. त्यामुळे मी सांगत होतो की करतो करतो करतो, ठीक आहे, असू द्या, काही हरकत नाही. अजून एवढंही लेट झालं नाही की लगेच पुढच्या महिन्यात इंटरव्ह्यू आहेत आणि काय म्हणजे आत्ताशी कुठेतरी आपण पहिली आन्सर की येऊन ऑब्जेक्शन वगैरे पाठवलेत, ठीक आहे, इंटरव्ह्यूसाठी भरपूर वेळ मिळेल, त्याही गोष्टी आहेतच. आपण थोडं पेपरबद्दल बोलूया, म्हणजे याच्याबद्दल कम्प्लिटली बोलायचंच राहिलं होतं तरीही मला पूर्ण क्वेश्चन सोडवणं झालेलं नाहीयेत, फक्त एक ओव्हरलुक केलंय. आणि आतापर्यंत म्हणजे आज आता 9 वाजेपर्यंत जे काही मेन्सचे विद्यार्थी म्हणजे काय म्हणतात त्याला 370 पासून तर 570 73 पर्यंत जे काही विद्यार्थी येऊन भेटून गेले त्यांचे सगळ्यांचे एक फीडबॅक आणि रिव्ह्यू आणि प्रत्येकाचे मार्क किंवा कोणाला कुठल्या विषयामध्ये कसे मार्क पडलेत आणि एक जनरल जी चर्चा असते त्याच्या अनुषंगानं जे काही ऑब्झर्वेशन्स मला वाटले, जे काही प्राथमिक निरीक्षण आपण जे करत असतो त्या अनुषंगानं आपण चर्चा करूयात. बघा, सगळ्यात महत्वाचं ह्या विषयामध्ये एक जो बाउन्सर होता, खूप वर्षानंतर असं झालं की लँग्वेज डिस्क्रिप्टिव्ह मध्ये जे एसेचे टॉपिक्स होते, बोथ इंग्लिश ग्रामर आणि मराठी व्याकरण या विषयातले जे काय पेपर 1 GS 1 मधले, सॉरी लँग्वेजचा पेपर 1 जो डिस्क्रिप्टिव्ह होता त्यातले एसेचे टॉपिक थोडे ऑफबीट आले. म्हणजे सगळ्यांनी काय प्रेडिक्ट केलं होतं की बाबा हे येईल ते येईल आणि आला थोडा अचानक टॉपिक. त्यामुळे खूप जणांना थोडंसं ज्यांनी बरंच एक्सपेक्टेड टॉपिकचं पाठांतर म्हणा किंवा सगळं वाचून गेले होते तर त्यांचा थोडा बाउन्सर झाला. इथे मला असं वाटतं कुठेतरी एक नाही म्हटलं तरी 2-2 3-3 मार्कांचा फटका 100% बसू शकतो. काही लोकांच्या बाबतीमध्ये जास्त बसू शकतो, कारण परीक्षेमध्ये सायकोलॉजिकल ब्लॉक खूप मोठा असतो. अरे आता ह्या टॉपिकवर मी काय लिहू, हा एक जेव्हा प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो तेव्हा पुढचे एक 5-10 मिनिट माणसाला फ्लो मध्ये यायला जातात आणि त्याचा इम्पॅक्ट, जसं मला वाटतं 23ला ट्रान्सलेशन इम्पॅक्ट झालाच होता डिस्क्रिप्टिव्ह मध्ये 2-2 मार्कांचा का होईना त्या ठिकाणी फरक आपल्याला बघायला मिळाला. तसा इथे कुठेतरी एक 3 ते 4 मार्कांचा फरक फक्त निबंधांमुळे आपल्याला बघायला मिळू शकतो. बाकी मला वाटतं फार ट्रान्सलेशन प्रेसेमध्ये खूप जास्त असं काही होणार नाही. हा, ज्यांचं मिसमॅनेजमेंट होतं त्यांना दरवर्षीच तो फटका बसतो, याला वेळ पुरला नाही, त्याला वेळ पुरला नाही, हे अर्ध केलं ते अर्ध केलं, ठीक आहे. तर डिस्क्रिप्टिव्हच्या बाबतीमध्ये मला असं वाटतं एसेचे टॉपिक्स थोडे ऑफबीट होते, जे आपण प्रिपेअर करतो त्याच्या पलीकडचे होते. इव्हन मी पण होत्यात जे प्रेडिक्ट केलं ते आपण 5-6 काहीतरी टॉपिक, त्यातून टॉपिक आलेला नाहीये. पण हे असं युजली होत नाही. MPSC आता मागचे आपण जर पेपर बघितले 20, 21, 22, 23 बऱ्यापैकी एक्सपेक्टेड लाईनवर एसे विचारत होते. जेव्हा आपण ऑब्जेक्टिव्हचा विचार करतो, पर्टिक्युलरली मराठी व्याकरण आणि इंग्रजी व्याकरण, तर मराठीमध्ये मला असं वाटतं की <clears throat> थोडंसं एक पॅसेज 4 तर सगळ्यांचे बरोबर यायला पाहिजेत, 5 पण बऱ्याच लोकांचे आलेले आहेत. त्यानंतर व्होकॅब आणि वाक्प्रचार म्हणी वगैरे जो प्रकार आहे थोडासा अवघड वाटतो, म्हणजे कम्पॅरेटिव्हली जर आपण 22 ते 20 पेपर बघितले तर. बाकी व्याकरण वगैरे तर ठीक, म्हणजे सोपंच त्या मानानं आपल्याला म्हणता येईल. इंग्लिशच्या बाबतीमध्ये पण त्याचे थोडं व्होकॅब वगैरे हा थोडंफार PYQचा टच दिसतो, पण ग्रुप बी मेन्स सारखं नाही. ग्रुप बी मेन्स मध्ये खूप सोपे पेपर होते, तसे राज्यसेवेचे पेपर म्हणता येणार नाहीत. व्होकॅब वगैरे थोडंसं ऑफबीट त्याला किंवा थोडं अवघड कॅटेगरीमध्ये जाईल. एसे पॅसेज जो होता इंग्लिश ग्रामरचा तो तेवढा सोपा नव्हता, म्हणजे 2-3 मार्क सहज पडतात, 4ला थोडी डिफिकल्टी, 5ला अजून थोडंसं तुम्हाला स्ट्रगल करावं लागतं किंवा वेळ द्यावा लागतो, ते बघावं लागतं. तर त्या अनुषंगानं मग हा पेपर जर बघितला आपण मला वाटतं मॉडरेट होता, खूप इझी पण नव्हता. पण जे कन्सिस्टंटली मेन्स देत असतात, म्हणजे एखाद्यानं 21 दिली, 22 दिली, 23 दिली, 24 दिली आहे ना, त्यांचे मार्क वाढतात. आता मार्क वाढतात, हा जो मार्क वाढले ऑब्जेक्टिव्हचे, तर हे खूप जनरल स्टेटमेंट झालं. मला असं वाटतं की खूप जणांचे मार्क कमी पण आहेत. चांगल्या स्कोरवाले म्हणजे 450 स्कोरवाल्यांचे 62-63 पण मार्क आहेत, आणि काही काही जणांचे स्कोर कमी आहेत, 420-30च आहेत, पण त्यांचे 75 प्लस पण मार्क आहेत. असं नाही की प्रत्येकालाच मार्क पडले. <clears throat> ज्यांनी कन्सिस्टंटली काहीतरी काम केलंय मागच्या काही दिवसांमध्ये तर त्यांना ते मार्क पडलेत. आणि मी तुम्हाला खूप वेळा सांगितलं होतं 2-3 व्हिडिओमध्ये पण जे काय मी केले होते त्याच्यात की लँग्वेज खूप इम्पॉर्टंट आहे. 25% सिलेबस डिस्क्रिप्टिव्ह आणि ऑब्जेक्टिव्ह मिळून तुम्हाला मार्क त्या ठिकाणी आहेत. 25% आपण प्रामाणिकपणे सांगा वेळ दिलाय का? अजिबात दिलेला नाहीये. म्हणून हे आपल्याला आज आले या भोगाशी असावे सादर, तर ही गोष्ट आहे. आणि मी जे नेहमी म्हणायचो की रडायला माणूस सापडणार नाही, लिटरली आता खूप जणांची अशी अवस्था झाली आहे की GS ला चांगले मार्क पडलेत, लँग्वेजला कमी आल्यामुळे इंटरव्ह्यूचा कॉल पण येईल का नाही याची गॅरंटी नाहीये. आणि लिटरली रडायला माणूस सापडत नाही, कारण बाकी डिस्क्रिप्टिव्ह कडे वळाले, काही कंबाईन SRच्या मागे लागलेत, काही जणांनी ऑलरेडी पोस्ट घेतलेल्या होत्या सरळ सेवा म्हणा किंवा क्या, ते जॉईनिंगला निघून गेले. पेठेमध्ये ऑब्जेक्टिव्ह 2400 आता फार कमी जण त्या बाबतीमध्ये उरलेत असं आपल्याला म्हणायला काही हरकत नाही. असो, पुढचा जो भाग आहे GS1च्या बाबतीमध्ये मला असं वाटतं हिस्ट्रीचा जेव्हा आपण विचार करतो ना हिस्ट्रीचा, तर हिस्ट्रीमध्ये बऱ्यापैकी डिफिकल्ट किंवा ज्याला आपण म्हणतोय अवघड प्रश्न आहेत त्यांची संख्या थोडी वाढलेली दिसते. म्हणजे 20-25 प्रश्न सहज फुल टॉस आपल्याला म्हणता येईल, एक 10-12-15 पर्यंत मॉडरेट क्वेश्चन, पण डिफिकल्ट क्वेश्चनचं प्रमाण ते आपल्याला वाढलेलं बघायला मिळतं. तीच रिफ्लेक्शन आपल्याला ग्रुप सीच्या प्रिलिम्समध्ये 4-5 प्रश्न परत हिस्ट्रीचे अवघड बघायला मिळतात. आणि हेच कुठेतरी इंडिकेशन असतं. माझं असं म्हणणं आहे की तुम्ही बायस्ड होऊन गेलं नाही पाहिजे. मी नेहमी एक शब्द वापरतो, प्लेन होऊन गेले पाहिजे. मला एक जण कॉमेडीमध्ये म्हणला, सर प्लेनचे ऍक्सिडेंट व्हायला लागले, प्लेन नको जायला. म्हणलं ठीक आहे, काही विचार न करता तुम्ही त्या ठिकाणी गेलं पाहिजे. कुठं असं बायस नको की असेच येतील तसेच येतील.
पुढे येणारी राज्यसेवेची पूर्व आहे, ग्रुप सी ची मेन्स आहे, ग्रुप बी 25 ची प्रिलिम्स आहे, त्या बाबतीमध्ये पण अजिबात बायस होऊन जाऊ नका. पेपर जसा येईल तसा आपलं आपलं 100% आपल्याला त्या ठिकाणी द्यायचं असतं. तर हिस्ट्रीमध्ये पण बऱ्यापैकी त्यांना रिव्हर्स आणण्याचा प्रयत्न केला. जिओग्राफीमध्ये 24ला थोडी चुणूक दाखवली होती, काही काही ऍप्लिकेशन बेस्ड क्वेश्चन्स जिओग्राफीमध्ये टाकले होते. त्यावेळेस परत अजून थोडी डिफिकल्टी त्यांनी वाढवलेली आहे. ऍग्रिकल्चर युजली मी म्हणायचो की 27-28 तुम्हाला असेच पडतात, स्ट्रगल 3-4 प्रश्नांचा आहे, तसं झालेलं नाही. ऍग्रिकल्चर पण 22-23 वर सहज मार्क पडण्यासारखे 30 प्रश्न नव्हते, तिथेही थोडं स्ट्रगल करावं लागलं. त्यामुळे ओव्हरऑल जे काही स्कोअर आहेत GS1 चे 23 पेक्षा पण कमी आपल्याला बघायला मिळाले. युजली 22ला फार 124 पर्यंत टॉपवर गेलेला होता, तो कुठेतरी 23 न कमी आणला होता, 24 न तो अजूनच कमी आणलेला आहे. GS1 मध्ये ओव्हरऑल जे आहेत ते मार्क कमी झालेले आहेत. त्याचं हे 3 महत्वाचे कारण आपल्याला बघायला मिळतात. यात असं आहे का कुणालाच नाही आहेत, आहेत म्हणजे 90, 95, अर्थ 100 GS1 ला नाही, 98, 97 काहीतरी मी ऐकले होते, त्यापेक्षा जास्त तर मग दिसत नाहीये. त्यामुळे ओव्हरऑल GS1 चे मार्क कमी झालेले आपल्याला बघायला मिळतात. हा बूस्ट तुम्हाला जो मिळाला GS2 चा, आणि तुम्हाला मी आठवत असेल तर मी प्रिलिम्सच्या आधी पण म्हणत होतो की प्रिलिम्सच्या आधी मेन्सच्या बॅचेस करणं हे अर्थकारण असतं. खूप लोकांनी ऐकलं नाही, नंतर प्रिलिम्सच गेली, मेन्स करून काहीच नाही, पुढे ऑब्जेक्टिव्हची मेन्सच नव्हती. त्यामुळे ठीक आहे, असो, ज्याचा त्याचा प्रश्न आहे. GS2 चा पेपर सोपाच आला, ज्यानं क्लास केला त्यालाही मार्क आहेत, ज्यानं नाही केला त्यालाही 120 प्लस मार्क आहेत. 120 प्लस वाले माझ्याच म्हणजे परिचयाचे किंवा आपले विद्यार्थी म्हणा आहेत बरेच जण ज्यांना मार्क पडलेत. GS2 ला मात्र सगळ्यांचे ओव्हरऑल मार्क वाढलेले आहेत. ओव्हरऑल म्हणजे आपण जर बघायला गेलं तर GS2 मध्ये, कारण कोर पॉलिटी लक्ष्मीकांत सारखं एकदम बेसिक लेवलला होतं. बाकी जो इलेक्शन टाईप मधला खूप किचकट डेटा विचारायचे तो काही विचारलेला नाही. ज्यांनी पाठ केलं त्यांना आयुष्यात पुढे कधीतरी तुम्हाला तो फायदा होईल असो. तर <clears throat> मला वाटतं गव्हर्नन्स किंवा जो पार्ट 2 होता तो तितकासा अवघड त्या ठिकाणी नव्हता, त्यामुळे तिथेही स्कोरिंग करायला स्कोप मिळाला. हा ऍक्ट मध्ये एक 3-4 प्रश्न थोडे ऑफबीट किंवा अवघड प्रकारचे विचारले, पण त्या प्रश्नांना पेपर अवघड होता असं म्हणता येणार नाही. ओव्हरऑल मार्कांमध्ये दिसतं की GS2 चे मार्क वाढलेत. आता खरी गंमत येते GS3 कडे. आणि माझं जे म्हणणं आहे ना की मी जेव्हा प्लेन जा म्हणतो ना पेपरला, त्याचं कारण हेच होतं की आता सध्या नाही, म्हणजे पोस्ट कोविड आहे ना, असं झालं नाही की खूप पॅटर्न चेंज होत होता, पण त्याच्या आधी मला वाटतं 16-17ला एक बॅच तर अशी होती ज्यांनी ऑल मारलं त्यांना ऍटलिस्ट क्लास 2 तरी मिळाली, अशी एक बॅच होती. त्याच्यानंतर कधी कधी असे यायचे की ते ऑल जास्त द्यायचे नाही, मग ते थोडंफार चेंज करायचे. आणि मागच्या काही दिवसांमध्ये असं झालं की ते ऑल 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 आहे. मग बऱ्याच जणांनी काय केलं, ह्यावेळेस ज्यांनी ब्लाइंडली तसे गेले किंवा बायस गेले त्यांचं प्रचंड नुकसान त्या ठिकाणी झालं. त्यामुळे मी अप्रोच ब्रॉडर इन्क्लुझिव्ह सांगताना पण सांगत होतो की दिसतात ऑल म्हणून ऑल ऑप्शन मारू नका, विचार करून बघा प्रश्नात काय विचारलंय, ऑप्शन्स काय दिलेत. आणि इथे कुठंतरी राज्यसेवेतल्या पूर्वच्या करंट सारखे प्रश्न होतात. प्रश्न तर ओळखीचा आहे, खाली वाचायला गेलं की थोडीशी धांदल उडते, ॲक्युरेटली उत्तरापर्यंत आपल्याला जाता येत नाही. काही त्यामध्ये सब्जेक्टिव्ह ऑप्शन्स असतात, सब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स असतात, म्हणजे फॅक्च्युअल नसलेले, की जिथं एक्झॅक्टली आपण परीक्षेत बसल्यानंतर हॉलमध्ये ते जज नाही करू शकत की हेच उत्तर असेल म्हणून, ते सारखे सारखे वाटायला लागतात. आणि हा एक फरक आहे, जे पेपर देतात त्यांना पेपर थोडासा अवघड वाटत असतो आणि बाहेरच्यांना थोडा सोपा वाटत असतो. त्याचं कारण आहे, बाहेर आल्यानंतर माणूस थोडंसं क्लिअर असतं, शांत डोकं असतं, तर ते अवघड वाटणारे सोपे वाटायला लागतात. पण पेपरमध्ये मात्र GS3ला आणि ते मार्कांमध्ये पण कन्व्हर्जन दिसलं. आणि अजून एक मोठी गोष्ट जी होती, मी तर मेसेज का काहीतरी पोस्ट केली ती, let the dust settle. Paper झाल्या झाल्या सगळेजण एवढे की पेपर इतके सोपे आले, एवढे सोपे आले, 500च्या वरच कट ऑफ जातो वगैरे वगैरे. जशी आन्सर की आली, 20-20 25-25 मार्क प्रत्येकाचे कमी होत गेले. तेव्हा कुठं सगळ्यांना कळायला लागलं की अरे नाही, असं नाही, कट ऑफ 500 क्रॉस करेल असं नाही. पेपर झाल्या झाल्या जी फिलिंग होती सगळ्यांची किंवा मार्केटमधल्या वेगवेगळ्या कीजनुसार जे काही मार्क काढले, त्याच्यामुळे कमीत कमी 20-20 25-25 मार्कांची तफावत बघायला मिळाली. आणि अति उत्साही कार्यकर्ते वगैरे जे असतात ते सगळ्या गोष्टी करतात. पण ठीक आहे, माझं म्हणणं आहे की अजून दुसरा एक मोठा गेम बाकी आहे, त्याच्याविषयी आपण शेवटी शेवटी व्हिडिओच्या बोलूयात. पण इथे HRD मध्ये जे बायस राहिले, हा काही काही हेल्पेज इंडिया वगैरे सारखे, मी मला वाटतं HRDचा तर मी घेतले नव्हते क्लास, पण अप्रोचच्या बॅचमध्ये मी खूप वेळा सांगितलं होतं सिलेबसमध्ये एक दोन चेंज दिले आहेत किंवा तेवढंच मेन्शन केलेलं आहे, तुम्ही तेवढं बघून जरी म्हणजे ज्यांना थोडंसं आपला व्यवस्थित सिलेबस बघितलेला आहे ना त्यांना बऱ्यापैकी सुटणारे काही प्रश्न होते. पण बाकीच्या प्रश्नांमध्ये प्रश्न सोपा, ऑप्शन्स अवघड, करेक्ट उत्तरापर्यंत जायला अजून वेळ लागत होता. आणि रिमोट सेन्सिंग GS1चं राहिलं त्याबद्दल बोलायचं, रिमोट सेन्सिंग ह्यावेळेस थोडंसं त्यांनी अवघड विचारलेलं होतं. तसंच पुढे येणाऱ्या परीक्षा जसं ग्रुप सी मेन्समध्ये पण बघायला मिळू शकतं, त्यामुळे त्या लेवलची आपल्याला तयारी करणं हे गरजेचं आहे. आता GS4 कडे वळूयात. GS4 मध्ये कोर जो इकॉनॉमी आहे मला असं वाटतं खूप दिवसानंतर इझी बघायला मिळाला. त्यात पण इझी म्हणजे कन्सेप्च्युअल, ज्यांनी फक्त रट्टा मारला त्यांना तेवढं मार्कांमध्ये कन्व्हर्जन होताना दिसलं नाही. त्यातल्या जे UPSC करून आले ते ज्यांनी बेसिक कन्सेप्ट वगैरे चांगले केलेला होता त्यांना 100% फायदा. लेवल 1 फार तर फार लेवल 2 चे प्रश्न इकॉनॉमीमध्ये फॅक्च्युअल काही सोडून द्या, तिथे एक स्कोअर करायला चान्स मिळाला. पण जेव्हा आपण परत सायन्स अँड टेक्नॉलॉजीकडे जातो, ज्यांनी बिंदास ठोकताळ्यांचा वापर केला त्यांना बऱ्याच ठिकाणी फायदा झालेला आहे. पण अजून एनर्जी थोडं सोपं होतं, डिझास्टर मॅनेजमेंट ठीकठाक, पण जे बायोटेक आणि ICT किंवा कम्प्युटर ज्याला आपण म्हणतो बऱ्यापैकी मला असं वाटतं नेहमीसारखे अवघड. आणि अधूनमधून रिसर्च बेस्ड जे असतात की जे कुठे म्हणजे आपल्या पण सिलेबसमध्ये कव्हर नाही झाले, आपण जी GS4ची बॅच केली होती किंवा इतर कुठेही कव्हर नाही झाले, जे की रिसर्च बेस्ड असतात आणि ते थोडंफार सर्च करून वगैरे वगैरे टाकत असतात, तशा पद्धतीचे क्वेश्चन्स आपल्याला बघायला मिळाले. पर्टिक्युलरली बायोटेक्नॉलॉजीमध्ये रिसर्च बेस्ड किंवा डिसीज, ड्रग्स, काही <clears throat> medicines वगैरेच्या बाबतीमधले प्रश्न असतात, ते युज्युअली तसं करतातच आणि त्यांनी तेच केलं. त्यामुळे GS4ला जरी मार्क वाढले तर या सगळ्यांचे काही 25-25 मार्क वाढले असं झालेलं नाही. 100च्या वर काही खूप जण गेले असं नाहीये. काही जणांनी जे टार्गेट 90 ठेवलं होतं ते 95 पर्यंत गेले. त्यामुळे परत एकदा मला असं वाटतं की जो टार्गेटचा खेळ आहे ना तो फक्त <clears throat> batch चालवण्यासाठीचा खेळ असतो. हे माझं स्पष्ट मत पहिले होतं आणि आताही आहे. असं टार्गेट ठेवून चालत नसतं. <clears throat> राज्यसेवेला ज्यांनी 120 प्लसचं टार्गेट ठेवलं होतं, पेपर झाल्यानंतर त्यांना पण भीती वाटायला लागली की 120 खरंच सेफ आहे का नाही. टार्गेटपेक्षा पेपरच्या डिफिकल्टीनुसार किंवा पेपरनुसार आपण आपलं <clears throat> 100% त्या ठिकाणी द्यायचं असतं. तर ओव्हरऑल GS4 मध्ये मार्क थोडे थोडे वाढलेले आहेत, ते आपल्याला निश्चितपणे मानावंच लागेल. अजून सगळ्यात मोठा जो गेम बाकी आहे ज्याच्याबद्दल मी म्हटलं की तुम्हाला मी बोलतो, तो आहे सेकंड आन्सर की. का? कारण सेकंड आन्सर की मध्ये मला असं वाटतं एक साधारण 7 ते 8 प्रश्न आहेत जे हॅशटॅग होऊ शकतात. 7 ते 8 प्रश्न कॅन्सल होऊ शकतात आणि कट ऑफ वर जेवढा कॅन्सलच्या प्रश्नांचा इम्पॅक्ट होतो तेवढा इम्पॅक्ट चेंज न होत नाही, कारण चेंज न कोणाच तरी कमी जास्त होत असतात. जेव्हा पेपरमध्ये पेपर तुमचा 800-700 मार्काचा आहे तो डायरेक्ट तुमचा समजा 685, 675 अशा मार्कांचा होतो, तेव्हा ओव्हरऑल कट ऑफ वर त्याचा खूप इम्पॅक्ट होतो. हा एक मेजर फॅक्टर असेल. दुसरा ओव्हरऑल म्हणजे हे कॅन्सल पकडून आपण एक 20 ते 25 प्रश्नांपर्यंत आपल्याला बदल किंवा त्याच्यावर इम्पॅक्ट म्हणू शकतो आपण झालेला <clears throat> second की मध्ये बघू शकतो. शेवटचे ऑब्जेक्टिव्ह असल्यामुळं सगळ्यांनी पैशाचा विचार न करता जेवढे जेवढे वाटत तेवढे ऑब्जेक्शन पाठवलेत, त्यामुळे प्रचंड ऑब्जेक्शन गेलेत. हे पण एक रिझन राहील की लगेच लगेच रिझल्ट लागणार नाही, कारण त्यांना याच्यावर काम करावं लागेल. डिस्क्रिप्टिव्हचे पेपर आहेत जे मागच्या वर्षीपेक्षा म्हणजे <clears throat> 23 पेक्षा जास्त पेपर चेकिंगला, त्यामुळे पण लगेच रिझल्ट लागेल असं मला तरी वैयक्तिक वाटत नाही. इंटरव्ह्यूसाठी वेळ भरपूर मिळेल, त्याच्यावर आपण बोलूया, पुढील दिशा आपण चर्चा करणारच आहोत. तर <clears throat> second answer key will be a big काय म्हणतात गेम चेंजर. काही लोक जे एकदम बॉर्डरला आहेत ते पुढे जातील. आता बॉर्डर काय ते पुढे आपण डिस्कस करूया. <clears throat> काही लोकांचे खूप जास्त. आता निश्चितपणे एक गोष्ट आहे की जे फायनल कट ऑफ वाढेल का, ज्याची तुम्ही सगळे आतुरतेने वाट बघतायत. खरं तर हा पार्ट राहिला होता, तो नंतर आपण ऍड करतोय, ठीक आहे, असो. तर फायनल कट ऑफ वाढेल का? निश्चितपणे वाढेल, 100% फायनल कट ऑफ हा वाढेल. त्याचं कारण काय आहे की 23 पेक्षा पेपर एवढे पण सोपे नव्हते, पण काय होतं की नंबर ऑफ स्टुडंट्स जे डीसीची जागा, सीओ क्लास 1च्या याच्यामुळे कॉम्पिटिशन मध्ये येतात ना, ते खूप जास्त असतात. शेवटच्या ऑब्जेक्टिव्ह म्हणून सगळ्यांनी तयारी खूप चांगली केलेली असते. 23ला खूप जणांनी निग्लेक्टच केलं होतं, त्यामुळे पण कदाचित असेल की कट ऑफ तेवढा वाढलेला नाही.
हा कट ऑफ जो आहे हा 100% 23 पेक्षा जास्त असेल. पण दुसरा महत्वाचा प्रश्न, मग हा 22 पेक्षा जास्त असेल का? तर मला असं वाटतं कुठंतरी ती पण एक पॉसिबिलिटी नाकारता येत नाही. 22चा जो कट ऑफ आहे तो पण क्रॉस होऊ शकतो. किती क्रॉस होऊ शकतो? मग 590 जाईल का? अजिबात नाही. मला असं वाटतं कुठं सॉरी 500 जाईल का? नाही. हा 90च्या आसपास कुठेतरी आपण जनरल मेलच्या बाबतीमध्ये जेव्हा बोलतोय ना तेव्हा याच्या आसपास असायला पाहिजे. आता जी आपली फर्स्ट की आहे त्याच्या अनुसार जर याच्यामध्ये खूप जास्त क्वेश्चन जर कॅन्सल झाले त्याच्यामध्ये खूप फरक पडू शकतो. ह्या जर तरच्या गोष्टी आहेत, पण मला असं वाटतं कुठेतरी 430 किंवा इव्हन 425 जर आपण व्याकरण याला डिस्क्रिप्टिव्हला 55 जर पकडले तर 425 ज्याला मार्क आहेत, नाही ठीक आहे, 430 तरी कमीत कमी ज्यांना मार्क आहेत, 430 60 पडण्याची ज्यांना अपेक्षा आहे, जनरल मेल बद्दल बोलतोय मी, त्यांनी इंटरव्ह्यूची तयारी करायला काही हरकत नाही. इव्हन मी तर म्हणेल की जर अनसर्टनिटी आहे ना, थोडी थोडी इंटरव्ह्यूची तयारी करायलाच पाहिजे. जरी तुम्ही 425 प्लस असाल तरीही करायला काही हरकत नाही, कारण 65 is also possibility. कारण याच्या आधी खूप जणांना पडलेत अनएक्सपेक्टेडली, त्यांना इंटरव्ह्यूचा कॉल आला तर काय? मला असं वाटतं कमीत कमी ज्यांना 425 मार्क आहेत त्यांनी इंटरव्ह्यूच्या ओपन जनरल मेल बद्दल मी म्हणतोय, जनरल मेल त्यांनी तयारी करायला काही हरकत नाही. बाकी कट ऑफ बद्दलचं हे काही डिस्कशन असं नव्हतं, त्यामुळे कट ऑफ प्रत्येक कॅटेगरी वाईज आणि याच्या वाईज मी काही टाकणार नाही. आणि खाली प्लीज तसे कमेंट करत बसू नका <clears throat> की माझं होईल का, माझं होईल का. एक तुमचा तुमचा अंदाज किंवा आतून एक फिलिंग आपल्याला आलेली असते, आपलं होईल का नाही होईल. आपण एवढ्या वर्ष अभ्यास केला असतो, एवढ्या परीक्षा बघितल्या असतात, एवढ्या कट ऑफ बघितले असतात, त्यामुळे तुम्हाला एक अंदाज आलेलाच असेल. त्या अंदाजानुसार तुम्ही डिसिजन त्या ठिकाणी निश्चितपणे घेऊ शकता. पण मला असं वाटतं की कुठेतरी 430 प्लस वाले जे आहेत त्यांनी मात्र निश्चितपणे जनरल मेल इंटरव्ह्यूची तयारी खूप चांगल्या पद्धतीने करायला पाहिजे. You are in the race आपण या ठिकाणी बघितले पाहिजे. आता पुढील दिशाच्या बाबतीमध्ये मला असं वाटतं <clears throat> दुर्दैवी आहे किंवा मी याच्या आधी पण एक दोन वेळा पोस्ट टाकली होती <clears throat> की काही जरी झालं ते आपल्याला मान्यच करावं लागेल. जेवढ्या जागा आहेत 400-500 तेवढेच विद्यार्थी सिलेक्ट होणार, बाकीच्यांसाठी बऱ्याचशा गोष्टींचे दार बंद झालेले असतील. पण माझं म्हणणं एक असतं, एक दार जेव्हा बंद होतं तेव्हा आपल्याला बाकी सगळ्या गोष्टींमधून बाहेर पडण्यासाठी <clears throat> opportunities त्या ठिकाणी खेळत असतात. तर पुढील दिशा मला असं वाटतं एक सगळ्यांनी जे टार्गेट केलं होतं की SRच्या जागा येत आहेत म्हणून ग्रुप बी कडे वळणे, दुसरा MPSC descriptive <clears throat> म्हणजे त्याला आपण म्हणतो 2025 जी आहे त्याच्यावर फोकस करणे, तिसरा अजून खूप लोकांनी निवडलेला ग्रुप सी मेन्सचा हा पण चांगला एक ऑप्शन आहे, आणि मला वाटतं अजून एक ओपन होईल तो आहे सरळ सेवा.
राईट, हे प्लॅन बी मध्ये. दुसरं, ज्यांचे मुलाखत त्यांच्यासाठी अजूनही 24चे पूर्ण दार ओपन आहेत, कारण इथे बऱ्याचशा गोष्टी <clears throat> होऊ शकतात. मुलाखतीच्या बाबतीमध्ये मी already doc file Google doc share केली होती, त्यात बरेचसे रिस्पॉन्स आलेले आहेत. <clears throat> आणि मी अजून तरी चॅनलला टाकलं नाही मी कधी भेटणार आहे काय, तरीही रोज कमीत कमी 5-5 6-6 जण इंटरव्ह्यूच्या बाबतीमध्ये भेटायला येत आहेत. माझी एकच विनंती राहील, सगळेच जर माझ्याकडे आले तर मला बाकीच्याही गोष्टींसाठी वेळ मिळणार नाही. मार्केटमध्ये अजूनही बरेच जण आहेत, तिथेही तुम्ही अप्रोच व्हा, बरेच लोक चांगलं गाईड करतात. एवढे मॉक इंटरव्ह्यू घेणं शक्यच नाही, it is very difficult. <clears throat> 1 to 1 मध्ये मी तुम्हाला निश्चितपणे मदत करू शकतो, पण मॉक इंटरव्ह्यू फक्त आपल्याकडे भरोशावर राहू नका, बाकीचे ऑप्शन्स आहेत ते एक्सप्लोअर करा, तिथेही चांगले लोक तुम्हाला गाईड करू शकतात. <clears throat> Right, हा झाला इंटरव्ह्यूच्या बाबतीमध्ये. ते कसं करायचं काय करायचं ते मी तुम्हाला सांगेलच. इंटरव्ह्यूमध्ये अजून काय काय इनिशिएटिव्ह येतील, आपलं डिस्कशन इंटरव्ह्यूच्या बाबतीमध्ये रोज डेली एखाद्या इश्यूवर ते आपण चालू करत आहोत. त्याच्यानंतर इंटरव्ह्यूच्या बाबतीमध्ये अजून एक तुम्हाला चांगलं डॉक्युमेंट त्या ठिकाणी प्रोव्हाइड करणार आहे, त्याचा निश्चितपणे तुम्हाला तुमच्या प्रिपरेशनमध्ये फायदा होईल. <clears throat> त्याच्यानंतर राहिला प्रश्न हा ग्रुप बी मी पुढची येणारी जी 25ची आहे, मला वाटतं हा खूप चांगली एक ऑपॉर्च्युनिटी त्या ठिकाणी आहे. या सरच्या मला वाटतं 24 जागा काहीतरी आहेत, तर त्या जागा इथे कन्वर्ट 25ला तुम्हाला येऊ शकतात. डिस्क्रिप्टिव्ह MPSC always open, इथे एक संधी राहील. तुम्हाला सगळ्यात मोठा ॲडव्हान्टेज जो आहे तो आहे की तुमची प्रिलिम्स शुअर आहे. तुम्ही जर प्रिलिम्स पास झालात तर पुढची जिम्मेदारी मी घ्यायला तयार आहे. डिस्क्रिप्टिव्ह जसं ऑब्जेक्टिव्ह मध्ये बऱ्याच लोकांना असं वाटतं सर तुम्ही खूप चांगलं केलंय, असं वाटतं ऑब्जेक्टिव्ह पेक्षा आपला जो काय हातखंडा आहे किंवा आपला जो काय <clears throat> strength आहे ती डिस्क्रिप्टिव्ह आहे. तुम्ही डिस्क्रिप्टिव्ह मध्ये या, तुमचं जे काय मेन्स नॉलेज आहे त्या नॉलेजच्या भरोश्यावर आपण बाकीच्यांना क्रॉस करू 100%. फक्त तुमची मेहनत घेण्याची तयारी असली पाहिजे, <clears throat> मी सांगितलेल्या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजेत, रेग्युलरली अपडेट दिली पाहिजे. 100% डिस्क्रिप्टिव्ह मध्ये पण आपण चांगलं एक्सेल करू शकतो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि आजही मी वेगवेगळ्या डिस्क्रिप्टिव्हच्या परीक्षा देत असतो. सिव्हिल सर्व्हिसेसच नाही, बाकी लॉ असेल किंवा जर्नलिझम असेल किंवा इतर कुठल्या <clears throat> परीक्षा असेल तर डिस्क्रिप्टिव्हचे पेपर देतोय. मी त्या टचमध्ये आहे, त्या फ्लोमध्ये आहे. <clears throat> मी तुम्हाला 100% सांगतो, एक स्किल आहे ते डेव्हलप झालं ना, descriptive is like a cake walk, right? Objective very difficult. काय विचारतील, येईल का नाही माहित नसतं. इथे काहीही विचारू द्या, बेसिक मिनिमम कंटेंट ते पण अबोव ॲव्हरेज कसं लिहायचं हे मी तुम्हाला 100% सांगेल. त्याच्यानंतर राहिला प्रश्न ग्रुप सी मेन्सचा. ही एक अजून खूप ज्यांचे सर्टिफिकेट आहेत टायपिंगचे त्यांच्यासाठी सुवर्ण संधी. आज 10 लोक जे आले राज्यसेवा इंटरव्ह्यू किंवा बाकी सगळ्या म्हणतो, आणि प्लॅन बी म्हणून ज्यांनी ग्रुप सी मेन्सकडे बघितलं ना, त्यातल्या फक्त 3च जणांकडे टायपिंग सर्टिफिकेट आहे, 7 जणांकडे टायपिंग सर्टिफिकेट नाहीये. ते फक्त इंडस्ट्री इन्स्पेक्टरला टार्गेट करताय. ज्यांना पोस्ट पाहिजे त्यांना इथे खूप एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे. दुसरा महत्वाचा सरळ सेवा आणि ही मागच्या एक दीड दोन वर्षामध्ये राज्यसेवा ज्यांचं होत नव्हतं त्यांच्यासाठी खूप प्रचंड चांगली अपॉर्च्युनिटी होती. <clears throat> खूप जो जण ग्राम विकास अधिकारी म्हणा किंवा दुय्यम काय असतं ते बाकीच्या लेखाधिकारी, लेखापाल, जिल्हा परिषद, अमुक धमुक, आरोग्य सेवक, काय काय खूप ठिकाणी सिलेक्ट झालेत. आताही तशीच अपॉर्च्युनिटी तुम्हाला मिळू शकते. सरळ सेवेची इगो बाजूला ठेवून एक पोटा पाण्यापुरती सोय करण्यासाठी एक पोस्ट काढण्याचा प्रयत्न करा. सरळ सेवा त्या ठिकाणी तुम्हाला खूप फायद्याची ठरू शकते. आणि याच्या व्यतिरिक्त जे काही इंटरव्ह्यूची तयारी करतायत, इंटरव्ह्यूमध्ये खूप गोष्टी होऊ शकतात. तुम्हाला मी सांगतो, एक्झाम्पल जर द्यायचे म्हटलं ना, अविनाशचं मी एक्झाम्पल का देतो, अविनाशनं दोन्ही पण 65+ मार्क दोन्हीकडे घेतले ना, 130+ मार्क ज्यानं ऑब्जेक्टिव्हमध्ये ऍड केले, एखाद्याला 100 पडतायत आणि एखाद्याला 130 पडतायत. डायरेक्टली एखादा 440 वाला जो आहे प्लस 30 न कुठे जातोय, 570ला, बरोबर आहे. आणि एखादा जस्ट 100 नक्कीच जातोय 540ला. तुम्हाला एवढा डिफरन्स फक्त इंटरव्ह्यू मध्ये बघायला मिळतो. त्यातले 100 मार्क अजूनही तुमच्या हातामध्ये आहेत. असं समजू नका की माझा स्कोर खूप बॉर्डरला आहे. मागच्या वेळेस एक आपले विद्यार्थी खूप आजारानं म्हणजे बेकार त्रस्त झालेले होते, बॉर्डरला स्कोर होता, असंच गेले, 68 मार्क होते इंटरव्ह्यूला, 68 मार्क आणि 2 मार्कानं फक्त पोस्ट हुकलेली आहे. का तर खूप कमी मार्क आहेत, होणार नाही या आशेवर. मला असं वाटतं जोपर्यंत आपला इंटरव्ह्यू होत नाही तोपर्यंत आशा सोडू नका. All possibilities are always open. तुम्ही फक्त त्या रेसमध्ये असणं गरजेचं आहे. बाकी आपण डिटेलमध्ये नंतर बोलूयात. आणि बाकी तुमचे काही प्लॅन असतील तर आपलं ऑफिस, ऑफलाईन ऑफिस जे आहे ते आता पुण्यामध्ये आपलं चालू झालेलं आहे, विठ्ठल मंदिराजवळ. तुम्ही येऊन मला भेटू शकता. आणि मोस्टली ते विद्यार्थी निश्चितपणे भेटा ज्यांना आता MPSC किंवा स्पर्धा परीक्षेची तयारी करायची नाही आहे. पुढे काय काय अपॉर्च्युनिटी आपण डिस्कस करूया. <clears throat> I am always there with you, with or without post. Post माझ्यासाठी खूप जास्त मॅटर करत नाही. तुम्ही आतापर्यंत जे काय मला प्रेम दिलं किंवा आतापर्यंत जे काय आपण सोबत सहवास जो आपला होता, व्हर्च्युअल म्हणा किंवा बाकी बाबतीमध्ये म्हणा, आपण कंटिन्यू करूया, सोबत राहूया. आणि माझं एकच म्हणणं राहील, लढत राहूया, जिंकत राहूया, जिंकण्याचा कमीत कमी प्रयत्न तरी करूया, राईट. म्हणजे ते एक चांगली काय म्हणतात त्याला असतं, शेरो शायरी मधला एक गोष्ट आहे की काय हम कोशिश ना करे काय, एकच मिनिट, काय होतं बरं ते, म्हणजे त्याचा अर्थ असा होतो की ठीक आहे, यश मिळवणं म्हणजे मंजिले मिले या ना मिले ये तो मुकद्दर की बात है, हम कोशिश भी ना करे ये तो गलत है. मला असं वाटतं की कोशिश तरी कमीत कमी, प्रयत्न तरी कमीत कमी केला पाहिजे. आणि 100% एक माणूस म्हणून आपल्याला जे काही मिळालं ते आपल्या आयुष्यामध्ये कधी ना कधी डायरेक्टली इनडायरेक्टली त्याचा फायदा होत असतो. Thank you very much and all the very best.